गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणींनो, इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिलींनो. आज आहे दिवस सातवा, म्हणजे की आज बनवतो दुसरा ब्लॉग. तर कालचा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे यूट्यूबला, तुम्ही बघू शकता. आणि मी थोडं आता माझ्या ड्युट्या चेंज झाल्या, त्यामुळे मला उठायला उशीर झाला आहे. आता बघू शकता तुम्ही इकडे वाजले ते पण I think so बारा साडेबारा बोलू शकतो तुम्ही. तर काल खूप काय काय झालं, थोडंसं मला डिप्रेशनमध्ये म्हणजे थोडंसं गेलतो मी, असं थोडंसं इश्यू झाला होता थोडा, नंतर कन्सर्न करेन ते तुमच्याबरोबर. तर मी आता उठलो, पटकन फ्रेश झालो, सगळे भा पाणी वगैरे भरून घेतलं, सगळं घरातलं म्हणजे जेवढी काम आहे सगळी करून घेतली. आता मला दोनची ड्युटी, दोन ते दहा माझी ड्युटी असणार आहे. सो तर मला आता दोन वाजता जायचं आहे, तर त्यामुळे मला जेवढं कवर करता येईल तेवढं मी आता व्लॉग बनवून कवर करेन मी. आणि रात्री आल्यावर परत मला थोडंफार एडिटिंग करावं लागणार आहे. सो तर मग ते करणारच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पहिली कसली आवडली, त्यात कमेंट केलेत की नाही ते मला माहिती नाही अजून. आता आता मी रात्री आल्यावर बघेल किंवा दोन तीन दिवसांनी बघणार आहे. तर फक्त दिवाबत्ती करतो, थोडं दूध आणि बिस्किट खातो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. सो जर गाईज माझा नाश्ता वगैरे सगळा झाला आहे, घर वगैरे आवरून झाले. आता दोन वाजायला आलेत. आता मी निघतोय कामाला, कपडे वगैरे काढून ठेवलेत, कपडे घालतो, कामाला जातो. कामावून आल्यानंतर व्लॉग कंटिन्यू करतो. आणि तुम्हाला एक खास गोष्ट का सांगायची राहिली, आज निखिल पडवळकर माझ्या खास जिगरीचा बड्डे आहे. सो तर हॅपी बड्डे मित्रा, आयुष्यात खूप सक्सेस हो आणि खुश राहा नेहमी. तुझ्यासाठी काय असेल तर मला बिंदास फोन करत जा. तर असंच नेहमी खुश राहा. आणि तुमच्या पण ओळखीचा असेल निखिल माझा मित्र, तर तुम्ही पण विश करा त्याला. आज दोन सप्टेंबरचा बड्डे असतो. असं आमची खूप तारीख ठरलेली आहे. माझा बड्डे मी नंतर सांगेल, आता नाही रिव्हील करणार मी. चला तर भेटू आता संध्याकाळी आपण. आता मी निघतो कामाला, आता माझं काम आहे. ओके, चला भेटूया नंतर. सो तर गाईज मी रेडी झालो आहे आणि आता मी निघतोय कामाला. तर भेटूया आपण डायरेक्ट संध्याकाळी. दिवसाभरात काय काय घडेल मी सगळं कळवतो तुम्हाला नंतरच्या ब्लॉग नंतरच्या पार्टमध्ये. तर भेटूया आपण डायरेक्ट संध्याकाळी. हॅलो गाईज, सो तर तुम्ही बघू शकता मी जस्ट आता कामावून आलो आहे. मला लवकर सोडलेलं, पण मी थोडंसं गप्पा मारत थांबलेलो बाहेर. आता वाजले दहा साडेदहा झालेत आणि आता मी पटकन फ्रेश होतो, कपडे चेंज करतो आणि पाणी आणायला जातो. पाणी नाही आहे, पाणी संपलं आहे, बॉटल आणतो आणि जेवण गरम करून मग जेवतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. सो तर गाईज मी पाणी घेऊन आलो आहे, फ्रेश झालो आहे आणि आता जेवायला बसणार आहे. हे बघू शकता तुम्ही आपला दाल भात फेवरेट, ते घेतो आणि आता जेवतो आणि जेवून तुम्हाला भेटतो. आज थोडा गप्पा मारायचा तुमच्यासोबत. सो तर भेटूया थोडं. हॅलो गाईज, तर जस्ट जेवण झालं आहे आता आणि गो जेवण झालं तर थोडंसं सर्दी आणि <coughs> खोकला आहे,
खोट बोलायचं नाही.
तर त्यामुळे <coughs> गोळ्या खाणं गरजेचं आहे, ते खाणार आहे. आणि थोडा वेळ गप्पा पण मारायचा आपल्याला. आज आहे सातवा दिवस आणि आज पुण्यामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड साईड पडतं ते सांगवी म्हणून, त्या साईडला आज गणपती निघतात सगळे, तिकडचे लाईनी असतात तिकडे खूप. तर आज लवकर निघालो आहे मी कामावून, सो लवकर सुटलो आहे, एक दहा पंधरा मिनटं लवकर सुटलो आहे. आलो घरी, फ्रेश वगैरे झालो आणि आलो आहे. तर आजचा दिवस कसा होता म्हणजे की नॉर्मल होता. कामावर गेलो, जाऊन आलो, थोडंसं वाटलं बरं, पाऊस रिमझिम होत होता, कामं वगैरे झाली आमची. मग कामावर गेल्यानंतर मग थोडंसं तिकडे मित्राबरोबर थोडंसं शेवपुरी काय बोलतात अजून मसाला पाव नाही काय, हां शेवपाव खाल्ला, इकडे पुण्यात खूप फेमस आहे. आणि त्याच्यानंतर काय नाही, कामं केली आणि नंतर आलो घरी. तर मी म्हणत होतो की दुपारी काही जणांचे मेसेज आले ते, थोडं बोल थोडं मेसेजवर बोललं थोडं बरं वाटलं मला पण.
आणि मग काय नंतर मग गायब. मग आता घरी आल्यावर थोडं मेसेज आले ते, थोडं तेव्हा बोलणं झालं. आता परत टाईम झाला झोपायचा, तर झोपणे आहेत सगळे साहजिक आहे. आता मी म्हणत होतो तो विषय होता की काय आजकाल खूप ट्रेंडिंगला विषय चालले जसे की कपल्स लोक असतात ना की ते त्यांचे ब्लॉग्स बनवत होते किंवा रील्स बनवत होते you YouTube इंस्टाग्रामवर. तसं ते बघून पण खूप बरं वाटतं की असं हां की सोबत कोण असलं की व्हिडिओ बनवायला मजा येते आणि थोडं कॉन्टेंट क्रिएशन किंवा ते व्हिडिओमध्ये म्हणजे बोलतात ना की ते व्हिडिओ बनवण्यात तसं बनवणं आणि थोडीशी आपल्यावर कोण असलं तर त्याच्यावर माझ्या मस्ती करणं ते खूप बरं वाटतं. सो तर सध्या तर मी आता एकटाच आहे, बघू आता कोणाला इंटरेस्ट आहे का माझ्यात बनवायला, बघू आता तेव्हा सोडून दिले सगळं. तर मी म्हणत होतो की आजचा दिवस कसा गेला ते तुम्हाला माहितीच आहे आणि डेली व्लॉग चालू केले तर व्ह्यूज आता साहजिक लवकर येणार नाही, तर मी प्रयत्न करेन. तुम्हाला तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला सांगा, माझे काही क्वेश्चन असतील तर मी तुम्हाला सांगेल. ओके,
सो तर अजून एक मुद्दा आहे की मी आहे नाईंटीजमधला, सो तर मला नाईंटीजचे मूवीज बघायला खूप आवडतात, नाईंटीजची गाणी इव्हन आवडतात आणि माझ्या प्लेलिस्टमध्ये पण अजूनपर्यंत तेच आहेत. आणि इव्हन तुम्ही बघू शकता की मी अजूनपर्यंत नाईंटीजचा म्हणजे बघतोय की आत्ता टू थाउजंडमधले आलेले पिक्चर.
गजनी लागलाय तर तो बघतोय, टी व्ही रिपेअर करून आणलं तर बघावं लागणार ना बाई, पैसे पासे थोडे फुकट द्यावं लागतील. लावले सेट टॉप्सचे पण रिचार्ज केलं तर बघावं लागणार आता तात्पुरता, तर तेच बघतो आता क्रिया व्हिडिओ बनवता बनवता. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आयफोनवर स्टोरेज नाही होत, तर त्याचा पण आता काहीतरी जुगाड करावा लागणार आहे. बघू आता काय होतं ते. पिक्चर पण बघतोय, व्हिडिओ पण बनवतोय. असं वाटतं की लाईव्ह स्ट्रीमिंग करावी, पण भाई तेवढं थोडंसं त्यासाठी पण थोडा सेटअप वगैरे लागतो, थोडा टायमिंग वगैरे लागतो, तर त्यासाठी पण वेळ पाहिजे भाई.
तर कोण कोण नाईंटीजमधलं आहे त्यांनी कमेंट करा आणि सांगा मला. आणि कोणाकोणाला नाईंटीजचे पिक्चर आवडतात आणि कोणा कोण कोणाकोणाचे कोणते कोणते फेवरेट आहेत ते सुद्धा कमेंट करा. तर बघूया कोण कोण नाईंटीजमधले आणि कोण कोण टू थाउजंडमधले आहेत. आणखीन एक मुद्दा शेअर करत होता की आमच्या कामाचे ते हौद बांधला, तर तो आज दोन गणपती आले ते, दोन गणपतींचं विसर्जन झालं आमच्या कामाचे ते, आणि विसर्जन झालं. आणि आता दहाव्या दिवशी एक असणार आहे. दहाव्या दिवशी मला नाही वाटत मी असेल, कारण की दहाव्या दिवशी आम्हाला कामाला लाग काम असतं, आम्हाला सकाळी जातो डायरेक्ट रात्री येतो, तर त्या टायमाला मी नसेल तेव्हा ऑनलाईन पण, कारण की मी सकाळ सकाळी गेलो तर डायरेक्ट संध्याकाळीच होतो मी घरी, म्हणजे रात्री येतो डायरेक्ट बारा एक वाजता, कारण की तेव्हा आम्हाला खूप लोड असतो, शेवटचा दिवस असतो गणपतीचा, तर त्यामुळे तिकडे काम करणं साहजिक असतं आम्हाला. आणि कोणाच्या घरी किती दिवस गणपती बसतात ते पण कमेंट करा जरा. आणि अजून एक मुद्दा की मी ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपतीला नाही आलो त्यांच्यासाठी सॉरी आहे खूप मनापासून की यावेळी नाही आलो, पण नेक्स्ट टाईम नक्की येईन मी, कारण की मला या टायमाला थोडं प्रेशर होतं थोडंसं कामाचं, त्यामुळे मला यायला जमलं नाही. आणि त्यांना पण सॉरी की मला पिंपळे गुरव सांगवी या साईडला मला येता आलं नाही, कारण की मी कामात होतो. जर कामातून सुट्टी लवकर झाली असती आणि मी कामाच्या कपड्यात होतो, कामाच्या कपड्यात मला कुठे जायला आवडत नाही, जर मी कपडे घालायला आलो असतो आणि मला परत रिटर्न जायचं असलं तर वेळ झाला असता, तर त्यामुळे मी आलो नाही, त्यासाठी पण सॉरी. आणि जर मला माहिती असतं की ते लोकं येणार आहेत तिकडे की गणपती विसर्जन बघायला, तर मी लवकर येऊन घरी कपडे बदलून लगेच गेलो असतो किंवा हावडे मारून गेलो असतो मी बघायला, कारण की मला पण गणपती विसर्जन बघायला आणि डी जेस बघायला खूप आवडतात. पुण्यामधले डी जेस खूप फेमस आहेत, मस्त मस्त वाजतात आणि आवाज काहींचा जास्त असतो काहींचा कमी असतो, पण असतो चांगला आणि बघायला खूप मजा येते. काहींचे डेकोरेशन, इकडचे देखावे एक नंबर असतात, एक नंबर जिवंत देखावे अजून खूप मस्त बनवले तिकडे. तुम्हाला बघायचं तर तुम्ही येऊ शकता, दहा दिवसाच्या आधी या. राहिले आता आजचा दिवस सातवा आहे, आता आठवा लागला आहे, बारा वाजून गेलेत, राहिले दोन दिवस राहिलेत. तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आणि लवकर बघू शकता. मला टाईम नाही भेटला यावेळी जायला, त्यामुळे मी गेलो नाही कामामुळे. तर मी ज्या टायमाला मला सुट्टी भेटेल त्या टायमाला मी जाऊन बघेल नक्की पुढच्या वर्षी. आता जसे पुण्यामध्ये डी जे फेमस आहे तसे ढोल ताशा ढोल ताशा पथक ही खूप फेमस आहेत. आणि पुण्यातल्या पुण्यामध्ये पुण्यातल्या पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये एवढे ढोल ताशा पथक आहेत ना, खूप अफाट. आणि त्यांचे जे वादन आहेत, जे ते वादन करतात त्या टायमाला त्या टायमाला अंगावर काटे येतात अक्षरशः, की एवढे भारी आणि एवढे परफेक्ट वाजवतात ते. खरंच यार सल्यूट आहे तुम्हाला की तुमचं वादन खूप मस्त असतं. इंस्टाग्रामला माझे सा चारशे साडेचारशे फॉलोअर्स आहेत. मी इंस्टाला पण स्टोरी टाकले, पण आता माहिती नाही कोण बघतं कोण नाही बघत. मला काय तसं म्हणजे एवढं याचा राग नाही, पण जो बघतो व्हिडिओ माझे त्याला भाई मनापासून सल्यूट आहे आणि thank you मनापासून खूप की तुम्ही माझे व्हिडिओ बघता. इवन लाईक नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही बघून तरी व्ह्यूज वाढवता माझे, त्यासाठी खूप मनापासून thank you. आणि मी एवढं फेमस पण नाही आहे, पण ट्राय करेन की तुम्हाला एंटरटेन करण्याचं आणि की नवीन नवीन प्रयोग करण्याचं. स्वतः तुम्ही असेच व्हिडिओ माझ्याशी बघत राहा आणि माझ्याशी जोडून राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा यार, पैसे नाही लागत त्यासाठी. सो तर आता किती वाजले बघूया त्याला, साडेबारा पावणे एक व्हायला आले. तर मी पण आता काय करतो, थोडंसं आता व्हिडिओ एडिटिंग करायला घेतो, लाईट बंद करतो आणि थोडंसं टी व्ही बघायला घेतो. एडिटिंग पण करणं गरजेचं थोडंसं मला, कारण की मला एडिटिंग एवढं परफेक्ट नाही आहे, जेवढं तेवढं करतो मी. आणि आता बघायचं आहे मला व्हिडिओ केवढी बसनेल एवढी, आणि स्टोरेज संपायच्या आधी बनवतो मी व्हिडिओ. आणि आणि मला कमेंट करा की कोण कोण माझी व्हिडिओ बघते आणि कुठून बघता ते व्हिडिओ, तेही सांगा जरा, कुठपर्यंत जाते व्हिडिओ माझी. आणि बस आजचा दिवस एवढंच सांगायचं होतं. आजचं एवढं हे झालं सगळं, बाकी तुम्ही तर पाहिलं आहे. आणि बाकीच्या व्हिडिओला मी बघितलं की दोन तीन व्ह्यूज आहेत, बस काही एवढं टेन्शन नाही, ठीक आहे, चालतं होतं. आणि आता मी प्रयत्न करेल की व्ह्यूज वाढतील, लोकं माझे व्हिडिओ बघतील. मला आता कोणाशी म्हणजे एवढं बोलणं होत नाही, त्यामुळे मी तुमच्याशी बोलतो व्हिडिओ बनवून या मार्फत. आणि आता चला, टाईम झाला झोपायचा, सो तर तुम्ही पण झोपा, आराम करा. माझा काय, माझ्या मी आता ड्युटीहून आलो आहे, मला काही जेवण झालं आता, माझा झोपायचा मूड नाही आता, मी झोपेन. काही लोकांना मेसेज करून झोपेन, सत्य आहे. सो तर आता मी होतो थोडंसं मेसेज करायला बघतो आणि मग मेसेज करून त्यांना झोपून मी झोपतो. सो तर तुम्ही आवाज ऐकला असेल मेसेज, तर काही जण आता मेसेज करायला लागलेत मला, तर मी पण थोडं त्यांना आता टाईम देतो आणि त्यांचा टाईम पण घेतो आणि थोडं चॅटिंग करत करत त्यांना झोपवतो आणि मग त्याच्यानंतर मी झोपतो. तर हा होता आजचा व्लॉग. मी काही बडबड केली, तुम्हाला आवडले असेल तरी लाईक करा, नाही आवडले असेल तरी लाईक करा. <laughs> आणि ऐकलं का? तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आवडला असेल व्हिडिओ, नाही आवडला असेल तरी लाईक करा यार, मला पण चांगलं वाटेल, तुम्हाला पण चांगलं वाटेल. Thank you, bye bye.